वळूयात पुढच्या बातमीकडे. बातमी Akshay Shinde encounter प्रकरणी आहे. तर याच गाडीमध्ये अक्षयचा एन्काऊंटर झाला असल्याचं बोललं जात आहे. तर एन्काऊंटर झालेली गाडी सध्या साम टीव्हीच्या हाती लागलेली आहे. तर मुंब्रा बायपास परिसरामध्ये हा एन्काऊंटर झालेला होता आणि यामध्ये जी आपण साम टीव्हीवर सध्या गाडी पाहतोय याच गाडीमध्ये अक्षय शिंदे याचा एन्काऊंटर झाला. याच गाडीमध्ये त्याच्यावर गोळ्या झाडण्यात आला आणि याच गाडीमध्ये त्यानं पोलिसांवर गोळी झाडण्याचा प्रयत्न केल्याचं बोललं जात होतं. आणि या संपूर्ण प्रकरणानंतर आता अधिक खुलासे होणं खरं तर गरजेचं आहे पोलिसांच्या, कारण कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित होतोय. एवढ्या मोठ्या गाडीमध्ये त्याला आणण्यात आलेलं होतं, त्याला न्यायालयामध्ये नेण्याऐवजी ठाण्यामध्ये का नेलं गेलं असा मुख्य सवाल आहे. आणि एवढी मोठी गाडी नेण्यासाठी का आणली गेली हाही एक मोठा सवाल या निमित्तानं उपस्थित केला जातोय. कारण जर पोलीस साधारणतः चार ते पाच असतील तर गाडी केवढी असावी असा एक प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला जातो. आणि गाडी जर आपण पाहिली तर पूर्णपणे बंद आहे, त्याच्या काचा पूर्णपणे बंद आहे, जेणेकरून बाहेरचं काहीही यामध्ये दिसत नाहीये.
बघू शकतो की ठाणे पोलिसांच्या मुख्यालयाच्या ग्राउंडमध्ये सदरचा जो काय पिंजरा किंवा मग जी काय गाडी आहे ही ठेवण्यात आलेली आहे. या गाडीच्या माध्यमातून खूप काही पंचनामे आणि खुलासे समोर येणार आहे. ही जी काय गाडी आहे ह्या गाडीमध्ये एन्काउंटर कशा प्रकारे झाला किंवा मग एन्काउंटर करताना कोण त्या ठिकाणी उपस्थित होता आणि उपस्थित असताना अशा प्रकारे जी काय फायरिंग झाली होती या संपूर्ण गोष्टींचा पंचनामा केला जाणार आहे. एका जे पंडाल टाकलं होतं या मांडवामध्ये ही गाडी काही वेळ ठेवण्यात आली होती. आता या गाडीला बाहेर काढण्यात आलेलं आहे आणि या गाडीच्या माध्यमातून आता संपूर्ण प्र-, प्रकारचा खुलासा होणार आहे. अक्षयने कोणाच्या विरोधात जे काय पोलीस होते त्यांच्या गोळ्या झाडल्या किंवा मग अक्षयच्या विरोधात कोणी गोळ्या झाडल्या या संपूर्ण पंचनामाचा खुलासा या गाडीच्या माध्यमातून होणार आहे. फॉरेन्सिक टीम आणि एस आय टीच्या माध्यमातून हा काही तपास सुरू असताना दुसरीकडे मात्र या गाडीमध्ये किती पोलीस अधिकारी होते, अक्षयने काय नेमकी भूमिका घेतली, त्यांच्या पोलिसांनी काय भूमिका घेतली हे पंचनामा झाल्यानंतर समोर येणार आहे. अक्षयचा मृतदेह जरी मुंबईला घेऊन गेले असले तरी देखील अक्षयचा मृतदेह ज्या गाडीमध्ये झाला होता किंवा अक्षय ज्या गाडीमध्ये एन्काउंटर झाला होता ही गाडी आता समोर आल्यानंतर सर्व खुलासे समोर येऊ शकतात. Vikas Kate, Saam T V news, Thane.
आपण पाहतोय हीच ती गाडी आहे ज्या गाडीमध्ये अक्षय शिंदेचा एन्काऊंटर झालेला होता. आणि एक मोठा सवाल म्हणजे एवढी मोठी गाडी त्याला नेण्यासाठी का घेण्यात आलेली आहे, त्यामुळे आता या संदर्भात तपास होणं तितकंच गरजेचं आहे. याच गाडीमध्ये खरं तर अक्षयचा एन्काऊंटर झालेला होता. खरं तर चार ते पाच पोलीस जर त्याच्यासोबत असतील तर साधारणतः छोटी गाडी सुद्धा यासाठी वापरता आली असती, मात्र एवढी मोठी गाडी पोलिसांनी वापरलेली आहे. आणि ही गाडी जर आपण पाहिली तर पूर्णपणे बंद आहे, बाहेरून या गाडीमधलं काहीही दिसणार नाहीये. त्यामुळे ही गाडी पोलिसांनी नेमकी का वापरली असा सवाल या निमित्तानं उपस्थित केला जातोय. आणि या संपूर्ण प्रकरणानंतर विरोधकांनी सुद्धा काही सवाल उपस्थित केलेले आहे. गाडीमध्ये असताना त्याचे हात बांधलेले नव्हते का असाही सवाल इथे उपस्थित होतोय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.